नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली संदर्भात आज नुकतंच शासनाने पत्र काढलेले आहे. त्यानुसार प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व विषय आहे सन 2022 मधील जिल्हा परिषद शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीबाबत माननीय उच्च न्यायालय नागपूर येथे दाखल रीट याचिका क्रमांक 6615/2023. त्यानुसार संदर्भ दिले आहेत. महोदय, शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 21/6/2023 रोजीच्या शासन निर्णयामध्ये सन 2022च्या आंतरजिल्हा बदलीमध्ये विनंती केलेल्या ज्या शिक्षकांना बदली मिळाली नाही अशा शिक्षकांचे विनंती अर्ज प्रतीक्षाधीन ठेवून जशी पदे रिक्त होतील त्याप्रमाणे रिक्त पदी बदली देण्याबाबतची कारवाई ग्रामविकास विभागाने करावी. त्यानंतर आंतरजिल्हा बदली संपूर्णतः बंद करण्याची तरतूद ग्रामविकास विभागाने त्यांच्या बदली धोरणात करावी असे नमूद करण्यात आले होते. 2. उपरोक्त शासन निर्णयान्वये दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने सन 2022च्या आंतरजिल्हा बदलीमध्ये विनंती केलेल्या ज्या शिक्षकांना बदली मिळाली नाही अशा शिक्षकांचे विनंती अर्ज प्रतीक्षाधीन ठेवून अशी पदे रिक्त होतील त्याप्रमाणे रिक्त पदी बदली देण्याबाबत कारवाई करण्याबाबतच्या सूचना संदर्भ क्रमांक 2 येथील शासन पत्र दिनांक 23/8/2023 अन्वये सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना देण्यात आल्या होत्या. 3. तदनंतर सन 2022च्या बदली प्रक्रियेमधील प्रतीक्षाधीन प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन आंतरजिल्हा बदल्याबाबतची कारवाई शासनाच्या संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 31/8/2023 रोजीच्या पत्रान्वये सुरू करण्यात आली होती. तसेच तदनंतर सन 2023 करिता आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात आली आहे. याबाबत सर्व जिल्हा परिषदांना वेळोवेळी संदर्भ क्रमांक 3 येथे नमूद पत्रान्वये सूचित करण्यात आले होते. सद्यस्थितीत पवित्र पोर्टलद्वारे नवीन शिक्षकांची भरती होत असल्याच्या पार्श्वभूमीवर सन 2025 करिता जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे.
4 या तर विभागाच्या दिनांक 23/5/2023 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने संगणकीय प्रणालीद्वारा राबवण्यात येते. त्यानुसार या विभागाच्या दिनांक 28/2/2025 रोजीच्या पत्रान्वये सन 2025करिता आंतरजिल्हा बदलीबाबतचे वेळापत्रक घोषित करण्यात आले असून त्याबाबतची कारवाई सुरू आहे. तसेच सन 2022च्या प्रतीक्षाधीन शिक्षकांकरिता व सन 2023च्या पात्र शिक्षकांकरिता संदर्भ क्रमांक 3 येथे नमूद पत्रान्वये सूचित केल्यानुसार आंतरजिल्हा बदली प्रक्रिया राबवण्यात आली आहे. तथापि संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 23/8/2023 रोजीच्या पत्रान्वये दिलेल्या सूचनानुसार आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने राबवावी याबाबत संदिग्धता निर्माण होत असल्याचे आढळून येते. ही वस्तुस्थिती विचारात घेता या विभागाकडून संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 23/8/2023 रोजी निर्गमित केलेले पत्र रद्द करण्यात येत आहे. अशा प्रकारची आंतरजिल्हा बदली संदर्भात ही महत्त्वाची बातमी आहे. धन्यवाद.